सर्वांना नमस्कार. PMG Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सामान्य ज्ञानावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत, त्याला GK questions. तर हे महाराष्ट्र राज्य यावर आधारित आपण काही GK question पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर असेच इयत्ता पहिली ते आठवीचे शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी PMG Educational channel समोर सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, ऑलवर सेट करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. पहिला क्वेश्चन, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? उत्तर मुंबई. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? उत्तर नागपूर. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? उत्तर 1 मे 1960. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात पंचायत राजची सुरुवात कधी झाली? उत्तर 1 मे 1962. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? उत्तर कळसुबाई आणि त्याची उंची आहे 1646 मीटर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहेत? उत्तर 5. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात जास्त पावसाचे ठिकाण कोणते? उत्तर आंबोली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात किती प्रादेशिक विभाग आहेत? उत्तर 5 प्रादेशिक विभाग आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर 1 मे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे किती प्रशासकीय विभाग आहेत? उत्तर 6. महाराष्ट्राचे 6 प्रशासकीय विभाग आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? उत्तर हरियाल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणता आहे?
उत्तर शेकरू. पुढचा प्रश्न, राज्यवृक्ष कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता आहे? उत्तर आंबा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते आहे? ताम्हण, त्याला जारूळ असे देखील म्हणतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणते फुलपाखरू राज्य फुलपाखरू म्हणून घोषित केले आहे? उत्तर ब्ल्यू मॉर्मॉन, त्याला राणी पाकोळी असे देखील म्हणतात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? उत्तर 36. महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? उत्तर श्री प्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? उत्तर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत? उत्तर 28 महानगरपालिका आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे? उत्तर मराठी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? उत्तर अहमदनगर. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता?
उत्तर मुंबई शहर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा कोणता? उत्तर रत्नागिरी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी कोणती? उत्तर गोदावरी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण होत्या? उत्तर सावित्रीबाई फुले. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण? उत्तर आनंदीबाई जोशी या महाराष्ट्रातील पहिल्या डॉक्टर होत्या. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील भारतरत्न मिळवणारे पहिले व्यक्ती कोण? उत्तर धोंडो केशव कर्वे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले व्यक्ती कोण? उत्तर वि. स. खांडेकर. महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण? उत्तर सुरेखा भोसले ह्या सातारच्या होत्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोठे? उत्तर मुंबई येथे महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र होते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोठे बांधले गेले? उत्तर गंगापूर हे महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण होय. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये काही सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न पाहिलेले आहे, ते महाराष्ट्रातील आहे. आणखीन आपण पुढे आणखीन सामान्य ज्ञानावरील प्रश्न पाहूया. मला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.